सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
वाचक मित्रांनो, लोकमत AI शिका व जिंका मालिकेमध्ये आज आपण कुपन क्रमांक 10चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी स्पर्धकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी सूचना. या स्पर्धेची प्रवेशिका प्रत्येक शाळेतून विद्यार्थ्यांना पुरवली जात आहे. तसेच पेपर विक्रेते, पेपर स्टॉल यांच्याकडे देखील उपलब्ध आहे. तिचा उपयोग तुम्ही नक्की करून घ्या, प्रवेशिका प्राप्त करून घ्या. आजचं कुपन क्रमांक 10 प्रश्न, AI कशाचा सर्वाधिक वापर करते? आणि कुपन क्रमांक 10चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 डेटा. पर्याय क्रमांक 2 डेटा समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी, विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्पर्धेमध्ये सहभागी होत असताना तुम्ही प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्या यूट्यूब वाहिनीवरून प्रसारित झालेल्या उत्तरांवरून तपासून पहा, म्हणजे तुमच्या कोणत्याही चुका होणार नाहीत. या स्पर्धेत विजयासाठी तुम्हाला कुपन तक्त्यांमध्ये अचूक उत्तरे देणे आवश्यक आहे. चला, आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.